राज्यात आजपासून बारावीची परीक्षा आहे. 15 लाखाहून अधिक विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. गैरप्रकार रोखण्यासाठी 271 भरारी पथकं तैनात करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या बारावीची परीक्षा आजपासून सुरू होते. मुंबई विभागातून नियमित 3,25,571 विद्यार्थ्यांसह एकूण 3,42,012 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. कॉपीसारखे गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथकं देखील तैनात करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. तर राज्यात आजपासून बारावीची परीक्षा आहे आणि या परीक्षेसाठी आता गैरप्रकार रोखण्यासाठी 271 भरारी पथकं ही तैनात करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी आता ही महत्त्वाची बातमी आहे. गैरप्रकार होऊ नये यासाठी राज्यभरात शिक्षण विभागाकडून तयारी करण्यात आली होती. ड्रोनची नजर देखील यावेळी या विद्यार्थ्यांवरती असणार आहे आणि त्याचबरोबर आता गैरप्रकार रोखण्यासाठी भरारी पथकं देखील तैनात करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. तर राज्यात आजपासून बारावीची परीक्षा आहे आणि या पार्श्वभूमीवर ही तयारी आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, आज बारावीची परीक्षा आहे, मुंबईमध्ये कशा पद्धतीनं शिक्षण विभागाकडून तयारी करण्यात आली आहे?
अंकिता, आपण बघू शकतो बारावीच्या परीक्षेचा आज पहिला दिवस आहे. लेखी परीक्षा आजपासून बारावीची जी आहे ती सुरू होणार आहे आणि त्याचाच आढावा घेण्यासाठी मी दादर येथील सुप्रसिद्ध असलेलं कीर्ती कॉलेज या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आपण बघू शकतो विद्यार्थ्यांना 10:30 वाजताची 10:30 वाजेपर्यंत या ठिकाणी पोहोचण्यासाठी सांगितलेलं आहे. मात्र विद्यार्थी जे आहेत आत्तापासूनच या ठिकाणी येण्यास जी आहे सुरुवात झालेली आहे. कीर्ती कॉलेजला आपण आहोत दादर येथील. अनेक आपल्या देखील जुन्या आठवणी बारावीच्या परीक्षेच्या ताज्या होताना या ठिकाणी दिसून येत आहेत. या केंद्रावर जे आहेत सुमारे 800 विद्यार्थी जे आहेत परीक्षा देण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत आणि बघू शकतो आसपासच्या परिसरामध्ये देखील विद्यार्थी जे आहेत ते आता जमायला सुरुवात झालेली आहे. एक वेगळीच भीती त्यांच्या मनामध्ये आहे, एक वेगळंच वातावरण जे आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि त्याचसाठी अनेक पालक जे आहेत ते देखील आपल्या मुलांना जे आहे सोडण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही विद्यार्थी आहेत, काही पालक देखील आहेत, त्यांच्यासोबत बोलूयात. काय सांगणार, आज कुठला पेपर आहे पहिला तुझा?
इंग्लिश.
इंग्लिशचा पेपर आहे.
हां.
झाली आहे तयारी तुझी?
हो.
कशी जाणार मग बारावीची परीक्षा किंवा पुढे काय स्वप्न आहे, काय करणार आहे बारावी परीक्षेनंतर?
12वी एक्झाम मार्क्स जेवढे पडतील त्याच्यावर आता डिपेंड आहे.
अच्छा, कॉन्फिडंट नाहीये तू?
हां. आहे. <chuckles> हो.
आहे ना, पास होणार ना? पास होणार.
हो.
तर आपण बघू शकतो पालक देखील आहेत. साहेब काय सांगाल, तुम्ही कुठून आलेले आहात, मुलीला सोडायला आलेले आहात, परीक्षा केंद्र आहे?
मी पालघरवरून आलो आहे.
अच्छा
रुपारेल कॉलेज हे माझ्या मुलीचं कॉलेज होतं, त्यांना केंद्र आता कीर्ती कॉलेज मिळालेलं आहे.
अच्छा, हां हां,
सर्व 12वीच्या विद्यार्थ्यांना पेपरसाठी हार्दिक शुभेच्छा आणि मनापासून लिहा, पेपर चांगले लिहा, आईवडिलांना निकालच्या दिवशी खुश करा. बस एवढंच दोन शब्द सांगून.
आता आई वडिलांना निकालाच्या दिवशी खुश करा, मात्र आपल्या मुलीला किती टक्के मिळाल्यावर आपल्याला खुशी मिळेल असं काही आहे का?
माझ्या मुलीने मेहनत केलेली आहे, तिचं जे श्रेय त्या दिवशी जे मिळेल ते मला लाख मोलाचं असेल, मग ते किती असो मी स्वीकारायला तयार आहे.
अरे वा, अगदी छान. तर अंकिता, बघू शकतो बारावीच्या परीक्षेचा पहिला दिवस आहे, किती टक्के मिळो, मेहनत जी आहे ती केलेली आहे. विद्यार्थी या ठिकाणी जे आहेत ते आलेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो पोलीस बंदोबस्त देखील तैनात झालेला आहे. कॉलेजचे जे सिक्युरिटी आहेत ते देखील आहेत. फलक जो आहे तो इथे लावण्यात आलेला आहे नियम आणि अटींचा. सोबत विद्यार्थ्यांनी काय करू नये हे देखील सांगण्यात आलेलं आहे. प्रामुख्याने जे आहे मोबाईल जो आहे तो आपण या ठिकाणी आतमध्ये घेऊन नाही जाऊ शकत, हेडफोन्स असतील ते नाही घेऊन जाऊ शकत आणि सोबतच शूज नाही घालायचे असा देखील एक नियम आहे.
निश्चित
सँडल किंवा चप्पलसच कॉपीचे प्रकार थांबवण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे आहे उपाययोजना ज्या आहेत त्या देखील करण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो इथे चार्ट देखील लावलेला आहे. आपल्या रोल नंबरनुसार प्रत्येक कक्षामध्ये जे आहे 25 विद्यार्थी राहणार आणि असे सुमारे 800 विद्यार्थ्यांचा इकडे जो आहे लावण्यात आलेला आहे.
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती बारावी परीक्षेच्या आधी थोडीशी भीती आणि थोडासा नर्वसनेस हा पाहायला मिळतोय.
दादर येथील कीर्ती कॉलेज.
आता आपण जाऊया बुलढाणामध्ये, आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे हे आमच्यासोबत जोडले गेलेत. प्रफुल्ल, बारावीची परीक्षा आणि या पार्श्वभूमीवर आता बुलढाणामध्ये कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांमध्ये वातावरण पाहायला मिळतंय?
अंकिता, नक्कीच 12वीची परीक्षा जी आहे आजपासून सुरू झालेली आहे आणि महत्वाचा करिअरचा टर्निंग पॉइंट म्हणून या 12वीच्या परीक्षाकडे पाहिलं जाते. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तब्बल 116 परीक्षा केंद्रांवर जी आहे ही परीक्षा आहे होऊ घातलेली आहे. तब्बल 34,635 विद्यार्थी बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज 12वीच्या या परीक्षांना सामोरं जात आहे. महत्वाची बाब म्हणजे गेल्या वर्षी ज्या पद्धतीने काही परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार घडले होते ते घडू नये याची विशेष अशी खबरदारी जी आहे ते शिक्षण विभागाकडून घेतल्या गेलेली आहे. जिल्हाधिकारीच्या दक्षता पथक असेल किंवा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या पथकासह तब्बल 8 पथके जी आहेत या ठिकाणी तैनात करण्यात आली आहे. पोलिसांचा देखील तगडा बंदोबस्त जो आहे या परीक्षा दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. गेल्या वर्षी राजेगाव आणि बीबी या 2 परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार झाला होता. यंदा मात्र या परीक्षा केंद्रांची जी काही मान्यता आहे ती रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे यावेळी 116 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा शांततेत आणि सुव्यवस्थित पार पाडली जावी याची खबरदारी जी आहे ती शिक्षण विभागाकडून घेतली जाते. एकंदरीत आजच्या या 12वीच्या परीक्षेला सामोरे जात असताना विद्यार्थी त्यांच्या पालकांकडून विशेष अशी खबरदारी जी आहे ती घेतली जाते.
निश्चित
विद्यार्थी अभ्यास करून या ठिकाणी आलेले आणि परीक्षा केंद्रांवर उशीर होणार नाही म्हणून सकाळी 9 वाजल्यापासूनच या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत परीक्षा केंद्रांवर दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. बाहेर गावून अनेक विद्यार्थी आहेत जे शहरी भागाकडे शिक्षणासाठी येत असतात, ते रात्री शहरामध्ये येऊन थांबलेले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये पेपर चांगल्या पद्धतीने सोडवला जाईल याची दक्षता जी आहे ती विद्यार्थ्यांकडून घेतली जाते. दुसऱ्या बाजूला शिक्षण विभागाने जी काही खबरदारी घेतली आहे त्या खबरदारीमध्ये विद्यार्थ्यांना अत्यंत निर्दय पद्धतीच्या वातावरणामध्ये कसा पेपर सोडवता येईल यासाठी विशेष खबरदारी घेतली गेलेली आहे. ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे असतील किंवा बैठे पथकं असतील या संपूर्ण परीक्षांवर लक्ष ठेवून असतील. त्यामुळे आजच्या या परीक्षेला सुरुवात होते आणि आजपासून पुढच्या 18 मार्च पर्यंत बारावीचे पेपर होणार आणि या संपूर्ण पेपरा दरम्यान कुठलाच गैरप्रकार होऊ नये यासाठी शिक्षण विभागाकडून विशेष अशी खबरदारी जी आहे ते घेतली जाते.
निश्चित एकंदरीतच प्रफुल्ल, आजपासून बारावीची परीक्षा आणि राज्यभरातच मुंबईसह बुलढाणा असेल राज्यभरात शिक्षण विभागानं गैरप्रकार रोखण्यासाठी दक्षता घेतल्याचं पाहायला मिळतंय.
अंकिता.
शुभम आणि प्रफुल्ल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.